नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्याकडं ज्यावेळेस एका मुलामुलीचं लग्न होतं, त्यानंतर त्यांना घरी आणलं जातं. त्यानंतर जो दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असतात, म्हणजे त्यांना आंघोळ घालणे किंवा सुपारी खेळणे, परत अंगठीवरती खेळणे, परत पाळणा म्हणणे, म्हणजे मुलगा किंवा मुलगी जन्माला आल्याच्यानंतर जो पाळणा म्हणला जातो तो लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे हे केला जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला, लक लागल, लक लागल, हो लक लागल. मग आता हे तेल कानात घातलं जातं. असं म्हणतात की ज्यावेळेस लग्नानंतर त्या तेल कानात जातं, कानाने ऐकायला चांगलं येतं.
काकणे बाशिंगात वळतो मी दाव, मी जिकडे जाईल तिकडे सारिकानं यावं,
वळतो डाव माझ्या मागे यावं.
माझ्या मागे यावं. हा, झाला का? आणि हे
आता इथं सुपारी खेळायचं चाललंय. कसं करतोय बघा.
पाणी वतायचं वरण, पाणी वत वरण.
हो का आता नवरी नवरदेवाला एका मेरेला हळद चारतात ते. हो का आता नवरी नवरदेवाला हळद चारते या. नवरीने दोन्ही हाताने चारायचे, नवरदेवाने एकाच हाताने चारायची असते. हो का आता इथे अंगठी शोधायची चालू आहे. आता पाण्यामध्ये अंगठी टाकली पण ती शोधा शोधायची असते, शोधायची चालली आता.
वर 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 धर.
पाळणा चालू हो, पाळणा वर या. माईक नाही दादा.
माय खाय की
बाळ रडायला लागलं, उरका लवकर. तुझ्या वेळेस नव्हती मी.
पहिला मासुळा पहिल्या महिन्याला पहिला मासुळा, गर्भनारीचा रंग पिवळा, गर्भनारीचा रंग पिवळा.
गर्भनारीचा रंग पिवळा, गर्भनारीचा रंग पिवळा.
पिंड घडवितो देव सावळा, जो बाळा जो जोऱ्या जो. पिंड घडवितो देव सावळा, जो बाळा जो जोऱ्या जो.
अरे ते पंचपाळातलं हळद टाक.
आके टाक, आके टाक, आके टाक. हा बस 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 बस.
बस बस बस, थांब.
अरे एवढं पतव.
पाणी होत नको, हळद होतो, पाणी होत.
आवाज वाढव थोडा.
अरे आवाज बी आहे ना लका.
दुसऱ्या महिन्याला पदूर बांधू दुसऱ्या.
हो का आता बाळाचं नाव ठेवत चाललंय, त्याच्या आत्या नाव ठेवती या. हो, कृष्ण म्हणून नाव ठेवलंय. हे जुन्या परंपरेपासून चालू आहे असंच, म्हणजे लग्नानंतर असं के घेतलं जातं.
मग आपण नवरदेव चाललो आता आपलं
काय? गोपा घे कामाला
कृष्णा
पाऊस मग कामाला किंवा कुठं जायचं
बर.
या वहिनी.
गोपाळ म्हणतो ना.
कृष्णा नाव ठेवलंय ना?
कृष्ण आढळलाय.
नाही तर तुला काय बी
बर, कृष्णा घे, मी कामाला चाललो.
नीट सांभाळ.
ते आपलंच आहे की ते नीट आणि नीट आहे की नाही? काय ते झाले चालले.
रडायला लागला उरकाना का?
ए आजीबाई म्हणते हाल चाललं बाळाचं.
पणजी आहे, पणजी.
पणजीबाई का?
आता मी काय म्हणू आता? मी काय म्हणू?
बाळाला घे.
म्हणजे माघारी आलोय ते पण माघारी द्यायचं.
दुसरा दिवस उजाडला आता, दुसरा दिवस चालू झाला. बीज व्हाय चाललोय बाळधर.
बीज व्हाय चाललोय बाळी. रडून देऊ नको.
मग आता नवरी नवरदेवाला आंघोळ घालायला चाललंय. पहिल्यांदा नवरदेव नवरीला दोन ते तीन तांबे घालतो, त्यानंतर न नवरी नवरदेवाला पाणी घालते. या जुन्या परंपरेपासून चाललेलं आहे असं. मग आता नवरदेवाच्या अंगावर पाणी घालत चाललंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.